दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग आवास ग्रामस्थ मंडळ आणि ग्रामपंचायतच्या वतीनं भव्य दिव्य जिल्हास्तरीय विविध स्पर्धा संपन्न झाल्या. यामध्ये बैलगाडी स्पर्धा, घोडागाडी स्पर्धा, रनिंग, सायकलिंग स्पर्धांना मोठा प्रतिसाद लाभला. येथील स्पर्धकांवर आकर्षक बक्षिसांची खैरात करून त्यांना प्रोत्साहित करण्यात आलं. यावेळी झालेल्या बैलगाडी स्पर्धेत अमोल कोतवाड नांदगाव यांच्या बैलगाडीनं उत्कृष्ट कामगिरी करत प्रथम क्रमांक पटकावला. त्याचबरोबर त्यांनी बुलेटचे पारितोषिकही जिंकले. द्वितीय क्रमांक दर्शन वाकडे सासवणे संघानं पटकावत होंडा शाईन आपल्या नावे केली, तर तृतीय क्रमांक परेश बेलोशे काशीद यांनी पटकावत स्प्लेंडर पटकावली. रनिंग स्पर्धेत प्रथम क्रमांक संदीप पाल अलिबाग यांनी पटकावला. द्वितीय क्रमांक चिंतामण शिंगवा पाली, तर तृतीय क्रमांक राम पारधी पाली यांनी मिळवला. सायकल स्पर्धेत प्रथम क्रमांक प्रांजल पाटील मुळे यांनी, तर द्वितीय क्रमांक देवश्री पाटील पेण आणि तृतीय क्रमांक केतन पाटील गोंधळपाडा यांनी मिळवला. एक्का घोडागाडी स्पर्धेत प्रथम क्रमांक दिनेश माळी गोंधळपाडा, द्वितीय क्रमांक बाबूराव राऊळ आवास, तृतीय क्रमांक राज बळी थेरोंडा यांनी पटकावला. दुक्का घोडागाडीत प्रथम क्रमांक शिवदास भगत अलिबाग, द्वितीय क्रमांक नागेश बळी थेरोंडा, तर तृतीय क्रमांक सूरज पाटील बेली यांनी मिळवला. या जिल्हास्तरीय स्पर्धेच्या उल्लेखनीय आयोजनाबद्दल खासदार सुनील तटकरे, आमदार महेंद्र दळवी यांनी उपस्थित राहून आयोजकांचं कौतुक केलं. lokshakti लाईव्हसाठी महेंद्र म्हात्रे, खारेपाट.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.